नमस्कार कोल्हापूरकर, आज आपण व्हिजिट करणार आहोत सिद्धी होम अप्लायन्सेसच्या मल्टी ब्रँड शोरूमला. सिद्धी होम अप्लायन्सेसने आपल्या सर्व ग्राहकांसाठी आणलेले आहेत उत्कृष्ट ऑफर्स. 50 इंची QLED TV वरती तुम्ही मिळवू शकता एक वॉशिंग मशीन फ्री. सोबतच 43 इंची गुगल LED वरती एक फ्रीज फ्री आणि 32 इंच LED TV वरती एक कराओके फ्री. हायर, ह्युंदाई, पॅनासोनिक या सर्व कंपन्यांची LED TV इथे अवेलेबल आहे. आणि त्याचबरोबर वॉशिंग मशीन आणि फ्रीज खरेदीवरती तुम्ही मिळवू शकता साऊंड बार अगदी फ्री. हायर, लिबेर, व्हर्लपूल अँड सॅमसंग या सर्व फ्रीजची असंख्य व्हरायटी तुम्ही इथे पाहू शकता. Panasonic, Haier, Hyundai, Elista, Samsung, Whirlpool, LG, Liebherr आणि लॉइड इत्यादी नामांकित कंपन्यांची इलेक्ट्रॉनिक्स प्रॉडक्ट तुम्ही इथे पाहू शकता. कपडे धुण्यासाठी आणि घरातील प्रत्येकाला उपयुक्त ठरणारं असं washing machine, semi automatic, front load आणि टॉप लोड या सर्व वॉशिंग मशीनची भव्य व्हरायटी तुम्हाला इथे पाहायला मिळेल. आणि 1 ते 2 टनाचे स्प्लिट AC सुद्धा इथे उपलब्ध आहेत. त्याचबरोबर बजाज, HDFC, Kotak इत्यादी कंपन्यांची फायनान्स सुविधा देखील उपलब्ध आहे. तुमच्याकडे असणारा कोणताही जुना प्रोडक्ट एक्सचेंज करून एक्सचेंज ऑफरमध्ये तुम्ही नवीन वस्तू खरेदी करू शकता. 51 रुपये भरून कोणताही इलेक्ट्रॉनिक्स प्रोडक्ट खरेदी करा असं म्हणणारं मंगळवार पेठेतील एकमेव शोरूम सिध्दी होम अप्लायन्सेस. गेली 20 वर्ष ग्राहकांच्या सेवेत आणि विक्री पश्चात सेवा देणारे एकमेव शोरूम सिध्दी होम अप्लायन्सेस. जय भवानी फरसाण शेजारी multi brand showroom सिध्दी होम अप्लायन्सेस, मंगळवार पेठ, Kolhapur.